स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरोधात आक्षेपार्ह गाणं आणि विधानं केल्यानंतर ठाण्यात शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. सोमवारी दुपारी शिंदे गटाने ठाण्यातील टेंभीनाका परिसरात कुणाल कामरा यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचा दहन करण्याचा प्रयत्न केला. तसंच त्याच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह गाणं तयार केलं आहे. समाजमाध्यमातून त्याची क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता शिंदे गटाकडून याविषयी संताप व्यक्त केला गेला. मुंबई आणि ठाण्यात त्याचे पडसाद उमटले. सोमवारी दुपारी शिंदे गटाचे कार्यकर्ते टेंभीनाका येथील आनंद आश्रम येथे जमले होते. त्यानंतर कार्यकर्ते आनंद आश्रम ते टेंभीनाका चौकापर्यंत गेले. तिथे कुणाल कामरा याचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळेस कुणाल कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. विधानसभा शहर प्रमुख राम रेपाळे, त्याचप्रमाणे हेमंत पवार, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका यावेळी सहभागी झाल्या होत्या.
यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले. त्यांनी किती टाळे लावले तरी एकही शिवसैनिक तिथे थांबणार नाही. आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सालियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं या एकमेव कारणासाठी या सुपारीबाज कुणाल कामराची पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडूत गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे आहेत तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही.
नाही, कुणाल कामरांचा चेहरा आहे. प्रत्यक्षात या घ- घटनेमागे अं, वांद्र्यांचे आपले काही लोक आहेत की ज्यांनी ह्या सर्व घटनेत अं, जी कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या रिक्षावाल्यांच्या अं, खरं तर अपमान केलेला आहे. स्पष्ट सांगायचं तर त्यांनी रिक्षावाला म्हणून संबोधित दिलेला आहे. अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतो आणि त्यां- त्यांना तुमची त्यांच्या पोटात अं, पोटशूळ उठलेला आहे, म्हणून त्यांनी कुणाल कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही आज अं, गोळी मारलेली आहे.
ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या स्वीय सहाय्यक या पदावर काम करणाऱ्या सौ पल्लवी सरोदे यांचा रविवारी हरिहरेश्वर येथील समुद्रामध्ये बुडून मृत्यू झाला.
मृत्यूसमयी त्यांचं वय सदोतीस वर्ष होतं. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कामावर असणाऱ्या पल्लवी सरोदे या कार्यालयीन मैत्रिणींसह हरिहरेश्वर या ठिकाणी सहलीनिमित्त गेल्या होत्या. तिथल्या समुद्राचा अंदाज न आल्याने लाटेत अचानक त्या ओढल्या गेल्या. त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्थानिक बचाव पथकाने आणि नागरिकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अपयश आलं. पल्लवी सरोदे या ठाणे जिल्हा प्रशासनात दोन हजार बारामध्ये लिपिक या पदावर रुजू झाल्या होत्या. मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्यांना सहाय्यक महसूल अधिकारी पदावर पदोन्नती मिळाली होती. त्या सध्या जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या सहाय्यक म्हणून काम करत होत्या. पल्लवी सरोदे यांच्या मृत्यूने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी वर्गाकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे अभ्यासू खासदार माननीय श्री नरेश म्हस्के साहेबांना माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर आणि श्री यज्ञेश भोईर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री एकनाथ भोईर, सौ एकता भोईर आणि श्री यज्ञेश भोईर यांच्या वतीने ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री नरेश म्हस्के साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न लोकसभेमध्ये प्रभावीरित्या मांडणारे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री नरेशजी म्हस्के साहेबांना श्री सचिन भोसले यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी झटणारे, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असणारे माननीय श्री नरेश म्हस्के साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त श्री सचिन भोसले यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यारो का यार, आमचे परम मित्र खासदार श्री नरेश म्हस्के साहेब आपल्याला वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक श्री मंगेश कोळी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कर्तृत्वाच्या प्रत्येक वळणावर तुमच्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवावा हीच आमच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे लोकसभा मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय खासदार माननीय नरेशजी म्हस्के साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री मंगेश कोळी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री नरेशजी म्हस्के साहेब यांना वाढदिवसानिमित्त ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी अध्यक्ष श्री दशरथ यादव यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे ठाण्याचे लाडके खासदार नरेश म्हस्के साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री दशरथ यादव यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
गहाळ झालेले तब्बल एकशे एक मोबाईल फोन तीन महिन्यात संबंधित नागरिकांना परत देण्याची कामगिरी नौपाडा पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक मोबाईल संच गहाळ झाल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याबाबत तपास केला जात होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी पथक स्थापन करून या संदर्भामध्ये जोरदार कारवाई केली होती. मोबाईल फोनची माहिती मिळताच सी ई आय आर पोर्टलवर अपडेट करून सातत्याने त्याचा पाठपुरावा तपास अधिकारी आणि अंमलदारांच्या मदतीने केला जात होता. तीन महिन्यांच्या कालावधीत एकशे एक गहाळ झालेल्या विविध कंपन्यांच्या मोबाईल फोनचा शोध घेण्यात आला आणि त्यांच्या मालकांना काल ते परत देण्यात आले. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, पोलीस निरीक्षक सुनील तांबे, पोलीस निरीक्षक शरद कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंग शेळके, पोलीस अंमलदार करणकुमार पाटील, अशोक कोल्हे, प्रतीक बावणे आणि गंगाधर तीर्थंकर यांनी केली. परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार बस चालवत मोबाईलवर क्रिकेट मॅच बघणाऱ्या खाजगी चालकाला एस टी प्रशासनाने बडतर्फ केलं असून संबंधित खाजगी कंपनीला पाच हजार रुपये इतका दंड ठोठावण्यात आला आहे. बावीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता दादर येथून स्वारगेटसाठी निघालेल्या खाजगी ई शिवनेरी बसमधील चालक रात्री लोणावळा जवळ बस चालवत क्रिकेट मॅच पाहत असलेले चित्रीकरण संबंधित बस प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांना पाठवलं. याबाबत मंत्री सरनाईक यांनी तातडीने एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना नियमानुसार कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार एस टीच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी संबंधित खाजगी संस्थेच्या चालकाला प्रवाशांचा जीव धोक्यात घालून बेशिस्त वाहन चालवल्याप्रकरणी बडतर्फ केलं असून संबंधित खाजगी संस्थेला पाच हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. यावेळी बोलताना श्री सरनाईक यांनी ई शिवनेरी ही एस टीची पुणे मार्गावर धावणारी प्रतिष्ठित बससेवा आहे. या बसमधून अनेक सन्माननीय व्यक्ती प्रवास करत असतात. अपघातविरहित सेवा हा या बससेवेचा नावलौकिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे बेशिस्त वाहन चालवून प्रवाशांचा जीव धोक्यात घालणाऱ्या चालकांच्यावर कठोर कारवाई करणे गरजेचं आहे आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आली असल्याचं सरनाईक यांनी म्हटलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
सध्या तीव्र उन्हाळा सुरू असल्याने वाहन चालकांना सिग्नलच्या प्रतीक्षेत उभं असताना उन्हाचा त्रास जाणवू नये म्हणून ठाणे महापालिकेच्या वतीने प्रायोगिक तत्वावर गोखले रोडवरून तीन हात नाक्याकडे जाणाऱ्या मार्गिकेवर जाळीचं आच्छादन टाकण्यात आलं आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार हा उपक्रम राबवण्यात आला आहे. गोखले रोडवरील ही जाळी शंभर फूट लांब, पंचवीस फूट रुंद असून तिची उंची रस्त्यापासून वीस फूट एवढी आहे. या जाळीमुळे वाहनचालकांना काही प्रमाणात दिलासा मिळेल असा व्यक्त करण्यात येत आहे.